शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका अशा व्हेरायटीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, जे नक्कीच आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ करून देणारी व्हेरायटी आहे आणि शेतकऱ्यांना पसंत असणारी व्हेरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, ती व्हेरायटी आहे श्रीरामा सीडची पंच. शेतकरी मित्रांनो, पंच ही व्हेरायटी आपल्याला नवीन पाहायला मिळते, पण याचे वैशिष्ट्य पाहाल ना तर खूप जबरदस्त आहे आणि या व्हेरायटीची उत्पादन क्षमता सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचं मनोगत घेऊन मी हा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंच या व्हेरायटीबद्दल सविस्तर माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो, की नेमकं आपण तिची लागवड कशा पद्धतीनं केली गेली पाहिजे, तिचा लागवडीचा आपल्याला काय फायदा होईल, बोंड साईज किती आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे मी क्लिअर करतो. तर शेतकरी मित्रांनो, श्रीरामा सीडची जी पंच व्हेरायटी आहे याची लागवड आपण हलक्या, मध्यम आणि भारी या तिन्ही प्रकारच्या जमिनीत करू शकतो. पण मी प्रेफर करेन तुम्हाला की तुम्ही मध्यम आणि भारी जमिनीत तिची लागवड केली गेली पाहिजे. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, या व्हेरायटीमध्ये आपल्याला बॉल साईज खूप चांगल्या पद्धतीचा पाहायला मिळते आणि वजनदार पाहायला मिळते. सोबतला सोबत शेतकरी मित्रांनो, याचा बॉल साईजचा जर विचार केला तर आपल्याला 7 ग्राम ते 8 ग्रामचा मदत पाहायला मिळते आणि कापूस वेचिंगला सुद्धा सोपा आहे आणि जे काही रसशोषण करणारे कीटक आहे यावर सहनशील असणारं वाण आपल्याला हे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, त्यासोबत सोबत जे काही म्हणजे कधी कधी अचानक पाऊस खूप जास्त होत असतो, कधी कधी आपल्याला पाणी होत नाही, तर अशा कंडिशनमध्ये हे तग धरून राहणारी व्हेरायटी आहे, ज्याच्यामुळे भरपूर शेतकऱ्यांची पसंती असणारे हे वाण आपल्याला पाहायला मिळते. तर जर शेतकरी मित्रांनो याची उत्पादन क्षमतेचा जर आपण विचार केला तर जे काही ॲव्हरेज आपण याचे उत्पादन केलं तर ते आपल्याला 13 ते 14 क्विंटलपर्यंत होत असतं. जर आपण त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला उत्पादन यापेक्षाही जास्त होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणावर वाढत असतात. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच याचं नियोजन योग्य पद्धतीनं करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाणारे हे वाण आहे. त्यासोबत सोबत शेतकरी मित्रांनो, याचा जर लागवडीचा जर आपण अंतरचा विचार केला तर याच्या लागवडीचं अंतर शक्यतो आपण 4 बाय 1 फूट, 4 बाय 1.5 फूट किंवा त्यापेक्षाही जास्त अंतर या वाणाचं ठेवलं गेलं पाहिजे, कारण यामध्ये फुटवा खूप जास्त होत असतो, ज्याच्यामुळे अंतरही तितकं चांगलं असणं खूप महत्त्वाचं असतं. अंतर चांगलं असलं तर नक्कीच तुमचं उत्पादनसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही पंच व्हरायटीची एकतरी पॅकेटची लागवड करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. धन्यवाद.